इंडिया न्यूज महाराष्ट्र सोलापूर सोशल असोसिएशन उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा जुना बिडी घरकुल सोलापूर येथे फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते या फूड फेस्टिवल जवळपास तीस ते चाळीस स्टॉल लावण्यात आले होते यात विविध प्रकारचे खवय्यांचे स्टॉल लावण्यात आले कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सोशल विद्यालयाचे प्राचार्य तांबोळी सर जैनुद्दीन पटेल सर होते अध्यक्षस्थानी हायस्कूलचे खलील तसेच प्राथमिकच्या मुख्याध्यापिका खान मॅडम सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले प्रमुख पाहुणे तांबोळी सर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी जीवनात फक्त अध्यापन न करता आपण विविध क्षेत्रात आपल्याला असलेल्या सुप्त गुणांचा विकास कसा करता येईल त्याचे एक उदाहरण सांगायचं झाले सा तर शालेय जीवनात फूड फेस्टिवलच्या रूपात आपण करता येईल सर्वांना शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले जवळपास चारशे विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या भोजनाचा आस्वाद या फूड फेस्टिवलमध्ये मध्ये घेतला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इरफान लालकोठे यांनी केले तर आभार प्रदर्शन सोहेल महागामी यांनी मानले ब्युरो रिपोर्ट इंडिया टीव्ही नाईनसाठी अजमेर शेख <tip> <tip> <tip>

जो <laughs> चार आजकल इतने चल रहे थे इतने दुकानें चल रही हैं अभी सभी को नौकरियाँ मिलना बहुत कठिन है नौकरी मिलना नौकरी मिलने को फायदा मिलेगा बहुत अच्छी इसकी वजह से बच्चों के माइंड पर एक अच्छे संस्था हो गए लगता है, असं म्हणजे लगत आहे आपसातले मैदान दिसून एक आनंद आनंदाचं वातावरण त्यांच्या मनामध्ये निर्माण होईल असं मला वाटतं मेरा जो सब्जेक्ट आहे मराठी रण्याचे आहे तो हिंदी बाकी जरा टाका जात आहे तो ان کی طرف سے تحقیقات کے طرف لگایا جاتا ہوا ہے